फळं खावीत की नाही किंवा खावीत तर किती खावीत, कोणती खावीत, कशी खावीत, असा एक प्रश्न आहे. तर फळं खायला वाईट नाही आहेत, पण आपल्याकडे लोकं काय करतात की मस्त आधी आडवा तिडवा हात मारून जेवतात आणि मग फ्रुट्स खाणं चांगलं आहे म्हणून जेवल्यानंतर एक फ्रुट्स खायला बसतात. आम्ही असं म्हणतो की तुम्हाला फळं खायची आहेत ना, खावा. इन जनरल जर बघायला गेलं तर मोस्टली सगळी फळं, मोस्टली पपईसारखी काही, अननसासारखी काही फळं सोडली तर मोस्टली सगळी फळं ही थंड आहेत. आंबा असेल, विशेषतः कैरी असेल, द्राक्ष असेल, कलिंगड असेल, संत्री असेल, ही सगळी आवळा असेल, ही सगळी फ फळं थंड आहेत. मग केळी असतील, ही सगळी फळं थंड आहेत, मग त्यामुळे ती अग्नीवरती कम्पॅरेटिव्हली जास्त लोड टाकणारी आहेत. तुम्ही जर जेवण करून ते फळं खात असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही जेवण स्किप करा, तुम्हाला फळं खायला खूपच आवडतात ना, जेवण स्किप करा आणि फळ पोट भरून खावा, अडचण नाही आहे. पण जेवण पण करायचंय, वरती फळं पण टाकायचे, त्या अग्नीला काहीतरी त्याचा पण लोड किती त्यांना सहन करायचा, त्याचा पण विचार केला पाहिजे.